Ashi hi jamva jamvi नावाच्या एका मराठी चित्रपटाचा टीजर जे आहे ते रिलीज झालेलं आहे आणि या चित्रपटाच्या टीजरचं नाव घेतलं कीच आपल्याला अशी ही बनवा बनवी टाईपचं एक नाव जे आहे ते आठवतं, कारण की तशाच प्रकारचं नाव आहे बघा. तर कसं आहे टीजर तेच आपण या व्हिडिओमध्ये जे आहे ते पाहूयात. तर अशोक सराफ एक लेजेंडरी ॲक्टर, मराठी इंडस्ट्रीतील लेजंड म्हणू शकतो आपण, ज्यांना की महाराष्ट्र भूषण, खूप सारे अवॉर्ड्स जे आहेत ते भेटलेले आहेत बघा. त्यांचा हा मूवी आणि कंटेंट वाईजही हा मूवी जो आहे अशी ही जमवाजमवी खूप भारी जे आहे ते दिसत आहे. एक सिम्पल दोन वृद्ध व्यक्तींची गोष्टी दिसत आहे बघा. एक आहेत आपले अशोक सराफजी आणि दुसरे यांचं नाव काय आहे की त्या ॲक्ट्रेस आहेत, त्या देखील दिसत आहेत. आणि नंतर एक ओल्ड एज कथा जी आहे आपल्याला या चित्रपटाच्या टीजरमधून समजत आहे की दिसणार आहे की दोघंजण वृद्ध झाल्यानंतर दोघांचं अगोदर प्रेम असेल, नंतर थोडीफार ट्रॅजेडी घडेल आणि मग वृद्ध झाल्यानंतर ते दोघं जे आहेत परत एकमेकाला भेटतील आणि थोड्याफार त्याच मग परत गोष्टी चांगल्या होतील का नाही, नंतर काय स्टोरी होती मधात, एवढ्या साऱ्या गोष्टी कशामुळे झाल्या, या सगळे काही गोष्टी आपल्याला या चित्रपटामधून जे ते समजत आहेत. खूप भारी तर टीजर मला वाटलेलं आहे बघा, कारण की अशोक सराफ म्हटलं की नक्कीच काहीतरी वेगळं असतं बघा. मागं त्यांचा लाईफलाईन नावाचा देखील मूवी रिलीज झाला होता, जो की कंटेंट वाईज खूप भारी होता. अशोक सराफजी या वयामध्ये येऊनही खूप भारी मूवीज ज्या आहेत मराठी इंडस्ट्रीला देत आहेत, कंटेंट वाईज असतील किंवा बाकी सर्व गोष्टींमध्ये देखील. तर मी तरी एक्सायटेड आहे या मूवीसाठी. मला टीजर तर आवडला बघा. तुमचं मतही नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की तुम्हाला हा टीजर कसा वाटला व कसा नाही. या व्यतिरिक्त एक दुसरी स्टारकास्ट आहे सपोर्टिंग कास्टमध्ये, त्याचाही उलगडा आता ट्रेलरमध्ये होईल की आणखी त्यांचा नेमका काय रोल असेल व काही नाही. तुमचं मतही नक्की या टीजरबद्दल मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. Thank you.